नमस्कार मुलांनो, आज 3 जानेवारी. मी सावित्रीबाई फुले बोलते, जिने ज्ञानाचा दीप पेटवला तीच. मी सावित्रीबाई फुले बोलते आहे. हो हो, मीच सावित्रीबाई फुले बोलते आहे. आणि आज मी इतिहास म्हणून नाही तर जिवंत जखम म्हणून तुमच्यासमोर उभी आहे. आज मी तुमचं मनोरंजन करायला आलेली नाही, टाळ्या मिळवायला आलेली नाही. आज मी तुमचं समाधान बिघडवायला आलेली आहे. कारण जोपर्यंत माणूस अस्वस्थ होत नाही तोपर्यंत तो बदलत नाही. तुम्ही माझा फोटो लावता, माझी जयंती साजरी करता, माझ्या नावाच्या घोषणा देता, पण माझा विचार स्वीकारायला तयार आहात का? हा प्रश्न मी आज आदेशाच्या सुरात विचारत आहे. त्या काळात जन्माला आले जिथे स्त्री म्हणजे माणूस नव्हती, ती मालमत्ता होती, उपयोगाची वस्तू होती. डोकं खाली, तोंड बंद, प्रश्न विचारायचा नाही, निर्णय घ्यायचा नाही, आयुष्य दुसऱ्यांच्या मर्जीवर जगायचं हेच तिचं नशीब ठरवलं गेलं होतं. मुलगी जन्माला आली की घरात आनंद नव्हता, भीती होती. कारण ही शिकली तर प्रश्न विचारेल, ही शहाणी झाली तर अन्याय ओळखेल, ही उभी राहिली तर संपूर्ण व्यवस्था हादरेल. म्हणून शिक्षण बंद, विचार बंद, स्वप्नांवर देखील बंदी होती. आणि लक्षात ठेवा, ज्या समाजाला स्त्रीच्या शिक्षणाची भीती वाटते तो समाज आधीच आतून कुजलेला असतो. माझा विवाह झाला, पण मी नशिबावर सोडून बसले नाही. मला ज्योतिराव भेटले आणि त्यांनी मला शिकवलं. अक्षर ओळखण्याचा तो क्षण माझ्यासाठी जन्मासारखाच होता. कारण ज्या दिवशी स्त्री शिकते त्या दिवशी तिच्या डोक्यात प्रश्न जन्माला येतो आणि प्रश्न जन्माला आला की अन्यायाची मुळे हादरायला लागतात. 1848 साली मी शाळा सुरू केली आणि त्या एका निर्णयाने समाजाची झोप उडाली. लोक ओरडले, धमकावले, शिव्या दिल्या, म्हणाले ही बाई धर्म बुडवते, ही बाई समाज बिघडवते. पण मी आजही ठामपणे सांगते, जो समाज स्त्रीला अंधारात ठेवतो तो समाज आधीच बिघडलेला असतो. मी शाळेत जाताना माझ्यावर शेण फेकलं गेलं, दगड मारले गेले, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले, पण मी एक दिवसही शाळा बंद केली नाही. कारण माझं दुःख वैयक्तिक नव्हतं, तर ते दुःख सामाजिक होतं आणि सामाजिक दुःखावर रडून नाही तर लढूनच उत्तर दिलं आहे. आजही मी तुम्हाला थेट विचारते, अन्याय दिसतो तेव्हा तुम्ही काय करता? गप्प बसता, दुर्लक्ष करता की मोबाईल काढून व्हिडिओ काढता आणि पुढे जाता? लक्षात ठेवा, गप्प बसणे म्हणजे शहाणपण नाही, गप्प बसणे म्हणजे गुन्ह्यात भागीदार होणं आहे. विद्यार्थ्यांनो, तुमचं शिक्षण फक्त परीक्षा, मार्क्स आणि डिग्रीपुरतं मर्यादित ठेवलं तर तुम्ही शिकलेले गुलाम व्हाल.
हातात डिग्री आणि पाठीमध्ये कणा नाही अशी पिढी मला नको आहे. शिक्षण म्हणजे नोकरी मिळवण्याचं साधन नाही, शिक्षण म्हणजे अन्याय ओळखण्याची आणि त्याला विरोध करण्याची ताकद आहे. जो प्रश्न विचारत नाही तो गुलाम होतो आणि जो प्रश्न विचारतो तोच इतिहास घडवतो. मुलांनो, मी तुमच्यावर आदेशाच्या सुरात बोलते आहे. स्त्रीला कमी लेखून तिच्या आवाजावर हसून स्वतःला मोठं समजणारा हा पुरुष नाही, हा भित्रा आहे. बहिणीवर नजर ठेवणं ही ताकद नाही, बहिणीच्या पाठीशी उभं राहणं ही ताकद आहे. आईला देव मानणं सोपं आहे, पण आईचा सन्मान करणं कठीण आहे आणि ते करा. मुलींनो, आता नीट ऐका. अबोल राहणं म्हणजे संस्कार नाही, सहनशीलता म्हणजे गुलामी नाही. सतत तडजोड करणं हे महानपण नाही, कधी कधी आवाज उठवणं हे स्वाभिमान असतो. तुम्ही गप्प बसलात तर तुमचं आयुष्य तुमच्याशिवाय ठरवलं जाईल. म्हणून शिका, विचार करा, प्रश्न विचारा आणि गरज पडली तर संपूर्ण व्यवस्था हादरवा. तुमचं आयुष्य कोणाच्या परवानगीवर नाही, तर ते तुमच्या हक्कांवर चालणार आहे. मला अशी पिढी नको आहे जी फक्त रील्स पाहून मोठी होईल. मला अशी पिढी हवी आहे जी अन्याय पाहून पेटून उठेल, जात, धर्म, लिंग या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून उभी राहील. कारण माझा लढा फक्त स्त्रीसाठी नव्हता, तर तो संपूर्ण मानवतेसाठी आहे. विधवा स्त्रियांना जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून मी झगडले, बालविवाहाच्या विरोधात उभी राहिले, अस्पृश्यतेच्या विरोधात आवाज उठवला. कारण अन्याय कोणत्याही रूपात असो, तो सहन केला जात नाही, तो मोडून काढला जातो. आज मी सावित्रीबाई फुले म्हणून बोलते आहे, पण उद्या तुमच्यातला प्रत्येकजण सावित्रीबाईचा विचार झाला पाहिजे. कारण माझा लढा संपलेला नाही, तो फक्त पुढच्या पिढीकडे मी सोपवलेला आहे. आज मी थांबते, पण आदेश देऊन जाते. गप्प बसू नका, अन्याय सहन करू नका, प्रश्न विचारायला घाबरू नका आणि माणूस म्हणून उभं राहायला कधीही मागे हटू नका. जय शिक्षण, जय समता आणि अन्यायाविरुद्ध अखंड संघर्ष. धन्यवाद.